श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या स्वामीभक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण सर्वच भक्तजन श्री स्वामी समर्थांची पूजा अर्चना विविध प्रकारे करत असतो, तसेच माळजपही करत असतो. स्वामी समर्थ स्वामी समर्थांचे सारामृत, श्री चरित्र सारामृत, त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण आपण सर्वेच करत असतो. त्याचबरोबर माळजप ही येतेच. तर माळजप करताना तुम्हाला माहीत आहे का माळजप आपण का करतो, कशासाठी करतो, तसेच हा जो माळजप करतो ती आपण कशी करावी आणि ज्या माळेने आपण माळजप करतो, महाराजांचा जप करत असतो, ती दुसऱ्यांना द्यावी का, हे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि जर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर माळ कशी घ्यावी, सर्वात आधी आपण बघूया की माळ कशी घ्यावी. तर माळ हातात घेताना म्हणजेच ती नेहमी शुद्ध अंतःकरणाने हाताळावी. ती हातात घेताना बोटांनीच घ्यावी. अंगठा आणि अनामिकाचे मधले जे बोट आहे त्याने घ्यावी आणि मधले बोट म्हणजेच मध्यमाने माळेचे मणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत सरकवायचे आहेत. म्हणजेच आपले जी पहिली दोन बोटं आहेत, अंगठा आणि अनामिकाचे मधल्या बोटांनी आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणत जप करायचा आहे आणि तो जप करताना डोळे मिटून आणि मन एकाग्र करून तुम्हाला जप करायचा आहे. जर डोळे उघडे ठेवले तर आपले लक्ष इकडे तिकडे जाते आणि मन एकाग्र होण्यासाठी मदत होत नाही. म्हणून नेहमी जपमाळ करताना डोळे बंद करून आणि मन एकाग्र करूनच करावे. आणि माळ ही स्वतःचीच असायला हवी. माळ ही स्वतःचीच असायला हवी, कारण ती दुसऱ्यांना हाताळायला देऊ नये. त्याचप्रमाणे कशी ठेवावी, तर एखादी छोटीशी डबी करून तुम्ही त्यामध्ये ती ठेवू शकता. माळ कधीच खुंटीला टांगून ठेवू नये. तसेच जर तुम्ही कोणत्या धार्मिक स्थळी जात असाल तर तिथे तुम्ही ती घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला जर मंत्रजप करायचा असेल किंवा कुठल्याही धार्मिक स्थळी जाताना तुमचे रोजचे जे पारायण चालू असेल ते कंटिन्यू करायचे असेल तर तुम्ही माळ ही आपल्यासोबत बाळगू शकतात. फक्त इतकी काळजी घ्यायची आहे की आपली माळ दुसऱ्यांना हाताळू देऊ नये. तर तुम्ही ज्या ती जी माळ ज्या डबीमध्ये ठेवतात ती तुम्ही स्वतःसोबत घेऊन गेलात तरी चालणार आहे आणि वेगवेगळ्या धार्मिक स्थळी नेऊन तिला शुद्धही करता येतं. तर अशा प्रकारे माळजप करताना नेहमी शुद्ध अंतःकरणाने डोळे बंद करूनच मध्यमाच्या साहाय्याने आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करत माळजप करायची आहे.
अशा प्रकारे ही पवित्र अशी माळ तुम्ही स्वतःची माळ कोणालाही न देता स्वतःच जप करताना ती हाताळायची आहे. या प्रकारे आपण सर्व भक्तजन स्वामी समर्थांचा जपमाळ करताना अशा प्रकारच्या काळजी घ्यायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत, त्याचप्रमाणे स्वामी भक्तांसोबत, कुठलेही भक्त असाल त्यांच्यासोबत पोहोचवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ओके करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.